नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर पश्चिम येथील बेलवली येथील भुयारी मार्गात आहोत. भुयारी बेलवली येथील भुयारी मार्ग पुढील आठ ते दहा दिवसांसाठी बंद असणार आहे. त्याचं कारण म्हणजे आपण बघू शकता, या ठिकाणी पेवर ब्लॉकचं काम नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पेवर ब्लॉक होते ते काढून या ठिकाणी आता कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. आपण बघितलं तर या ठिकाणी बदलापूर पूर्व पश्चिम परिसरात वाहतूक करण्यासाठी हा हा एक भुयारी मार्ग आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक या रस्त्याचा वापर बदलापूर पूर्व पश्चिम परिसरात प्रवास करण्यासाठी करत असतात. आपण बघितलं तर या ठिकाणी जी च जो उतार आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात गाड्या ज्या आहेत त्या रिव्हर्स येण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे या ठिकाणी रिटर्निंग वॉल देखील नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी बांधण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं तर अनेक पेवर ब्लॉक या ठिकाणी काढून ठेवलेले आहेत. आजपासून या पेवर पेवर ब्लॉकचं पेवर ब्लॉक काढून या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी असे या प्रकारे पेवर ब्लॉक काढून ठेवले काढून ठेवलेले आहे. बदलापूर पूर्व परिसरात देखील या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू असल्यामुळे पुढील आठ ते दहा दिवस हा रस्ता बंद असल्याचं पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे बदला बदलापूर पूर्व पूर्व परिसरात जर तुम्हाला प्रवास करायचा असेल किंवा पूर्व पूर्व परिसरातून पश्चिम परिसरात यायचा असेल तर उड्डाणपूल आणि गांधी टेकडीच्या इकडचा जो भुयारी मार्ग आहे त्या रस्त्याचा रस्त्याचाच वापर नागरिकांना करावा लागणार आहे. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.